खोलापूर येथे पंछी महाराज देवस्थानमध्ये पुण्यतिथी महोत्सव उत्साहात. अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील खोलापूर येथे श्री पंछी महाराज देवस्थानमध्ये पुण्यतिथी महोत्सव निमित्तानं संगीतमय भागवत कथेच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. हरिभक्त पारायण सुजित देशमुख महाराज यांच्या मधुर वाणीतून भागवत कीर्तन करण्यात आलं. तसेच देवस्थानच्या वतीने महाप्रसाद कार्यक्रम घेण्यात आला. महोत्सवास मोठ्या संख्येने परिसरातील भाविक भक्त उपस्थित होते.
परंपरा कायम आहे आणि आता हा भागवत सप्ताह तिसावं वर्ष आहे. भागवत सप्त्याचं हे मोठ्या संख्येने लोक भागवत सप्ताह आनंदात साजरा करते आणि पुन्हा सात दिवस वगैरे हरिपाठ, कीर्तन, काकडा आरती रोज होते आणि शेवटी जो महाप्रसाद आहे या महाप्रसादाला मोठ्या संख्येने लोक गावातले, आजूबाजूचे खेड्यापाड्याचे लोक सर्व येऊन या आनंदाचा सु म्हणजे सुवर्ण महोत्सवाचा चांगला फायदा घेऊन घेते. सुवर्ण महोत्सव म्हणजे पूर्वी श्री संत पंछी महाराज संस्थान, कोल्हापूर.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी गजानन खोपे, अमरावती.
Loknayak news.